आपला शेतकरी मित्र अगदी मनापासून शेती पिकवत असतो. त्याच्या घामाच्या प्रत्येक थेंबातून तो त्याचे शिवार फुलवत असतो. असा आपला बळीराजा कृषी विज्ञानाबाबत सजग व्हावा या हेतूने Mahadhanने सादर केलेल्या या प्रश्नशृंखलेतला कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठीचा महत्त्वाचा असा आपला आजचा प्रश्न. कांदा लागवडीसाठी योग्य जातीची निवड कशी करावी?
होय मॅम, कांदा उत्पादनाच्या दृष्टीने फार योग्य प्रश्न आहे हा. नमस्कार शेतकरी बंधूंनो. हे पहा शेतकरी बंधूंनो, आदर्श जातीची वैशिष्ट्ये कोणती असा प्रश्न हा नेहमी शेतकरी, गिराईक, कांद्याची साठवण करणारे आणि निर्यात करणारे व्यापारी, कांद्याची पावडर करणारे किंवा काप करणारे व्यावसायिक यांना नेहमी पडत असतो. म्हणून वेगवेगळे हंगाम, बाजारपेठेची वेगवेगळी मागणी आणि प्रक्रिया उद्योगास लागणाऱ्या विशिष्ट प्रकारच्या जाती या बाबी लक्षात घेऊन जाती सुधारण्याचा किंवा निर्माण करण्याचा कार्यक्रम गेली अनेक वर्षापासून अनेक कृषी विद्यापीठं आणि कृषी संशोधन संस्था आणि प्रायव्हेट कंपनी यांनी हाती घेतलेला आहे. फलस्वरूप अनेक सुधारित जातींची निर्मितीसुद्धा झालेली आहे. काही उपयुक्त शिफारशी मी तुम्हाला आज सांगणार आहे. खरीप कांद्यासाठी जातीची निवड करायची म्हटलं तर खरीप कांदा ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यात बाजारपेठेत आणला तर चांगला दर मिळत असतो. त्यासाठी बियाणं पेरणी एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा मे महिन्यात करून रोपांची लागवड ही जून जुलैच्या पहिल्या आठवड्यात करावी. जूनच्या पहिल्या आठवड्यात लागवड झाली तर सप्टेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात कांदा काढणीला येत असतो. या काळात पाऊस नसेल तर काढणी आणि तात्पुरती सुकवणीसुद्धा फार चांगली होऊ शकते. भीमा सुपर, भीमा राज, भीमा रेड तसेच पांढऱ्या जातीमध्ये भीमा शुभ्रा, भीमा श्वेता तसेच अन्य कृषी विद्यापीठे, फलोद्यान संशोधन संस्थांनी विकसित केलेल्या बसवंत 780, फुले समर्थ किंवा ॲग्रीफाउंड डार्क रेड, अर्का कल्याण जातींची निवड करावी. रांगडा हंगामासाठी जातीचा निवड करायची म्हटलं तर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये बी पेरून रोपांची पुनर्लागवड ही ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात करावी. काढणी जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये होत असते. ज्या शेतकऱ्यांना खरीपात पाण्याअभावी लागवड करता येत नाही आणि ज्यांच्या विहिरीतील पाणी जेमतेम फेब्रुवारी ते मार्च या महिन्यापर्यंतच पुरते, त्यामुळे रबी कांदा करता येत नसल्यानं रांगडा कांद्याची लागवड करावी. रबी हंगामातील किंवा खरीपातील जातींचं स्वतः घरी अशास्त्रीय पद्धतीनं तयार केलेलं बी वापरून रांगडा हंगामात लागवड केली तर ढेंगळे वाढण्याची शक्यता जास्त असते. बसवंत 780, N241, ॲग्रीफाऊंड light red, Phule Samarth, Bhima super, Bhima red, Bhima Shakti आणि भीमा शुभ्रा या जातींची लागवड करावी. N241, ॲग्रीफाऊंड लाईट रेड या जातीमध्ये रांगडा हंगामात वातावरणानुसार ढेंगळे येण्याचे प्रमाण असू शकते.
रबी किंवा उन्हाळी हंगामासाठी जातींची निवड याचा जर विचार केला तर रबी हंगामातील हवामानामुळे कांद्याची प्रत ही चांगली असते. उत्पादन देखील आपल्याला चांगलं अधिक मिळत असतं. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात बियाणं पेरून रोपांची लागवड ही डिसेंबर किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये करून घ्यावी. शेतकरी बंधूंनो, नोव्हेंबर महिन्यात शेवटी लागवड केली तर एप्रिलमध्ये काढणी होत असते. पाती आणि कांद्याची सुकवण ही चांगली होते. सुकवलेला कांदा देखील साठवणुकीमध्ये चांगला टिकतो. लागवडीत शिफारसीत कालावधीपेक्षा उशीर झाला तर उत्पादनामध्ये देखील घट होत असते. लाल कांदा या जातीबद्दल बोलायचं म्हटलं तर भीमा किरण, भीमा शक्ती, N241, Arka Niketan, ॲग्रीफाऊंड लाईट रेड ह्या जाती आहेत. पिवळ्या कांद्याच्या जातीबद्दल बोलायचं म्हटलं तर फुले सुवर्णा, अर्का पितांबर या जाती चांगल्या आहेत. भारतीय बाजारपेठेत पिवळ्या रंगाच्या जातीची मागणी कमी आहे, परंतु युरोपीय बाजारपेठेसाठी या जाती फार उपयुक्त आहेत. पिवळ्या रंगाची अर्ली ग्रानो ही जात मैदानी भागात रबी हंगामासाठी उपयुक्त आहे. पांढऱ्या कांद्याच्या जातीचा जर विचार केला तर भीमा श्वेता, फुले सफेद, ॲग्रीफाऊंड व्हाईट. पांढरा कांद्याची लागवड ही प्रामुख्याने अकोला, नागपूर, अमरावती, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये होत असते. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.